ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि मराठा आंदोलकांमधील राड्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. लक्ष्मण हाकेंनी दारूच्या नशेत शिवीगाळ केल्याचा आरोप मराठा आंदोलकांनी केलाय, तर हाकेंनी संभाजीराजे छत्रपती यांना जबाबदार धरलंय. पाहूयात.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि मराठा आंदोलकांमध्ये हा जबरदस्त राडा झालाय. पुण्यातील कोंढवा परिसरात रात्री दहाच्या सुमारास मराठा आंदोलकांनी हाकेंना घेरलं. यावेळी मराठा आंदोलक आणि लक्ष्मण हाकेंचे कार्यकर्ते यांच्यात बाचाबाची झाली. दरम्यान हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. लक्ष्मण हाके कोंढवा परिसरातील एका टेकडीवर मद्यप्राशन करत होते असा आरोप केला जातोय. यावेळी मराठा आंदोलकांनी हाकेंना हटकल्यामुळे वाद सुरू झाला. मराठा तरुणांनी हाकेंना संभाजीराजेंबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा जाब विचारला. त्यावर हाकेंनी आक्रमक पवित्रा घेत मराठा आंदोलकांना शिवीगाळ केली असा आरोप मराठा आंदोलकांकडून केला जातोय. या राड्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली होती. सोबतच लक्ष्मण हाकेंच्या रक्ताचे नमुनेही वैद्यकीय चाचणीसाठी घेण्यात आले. प्राथमिकदृष्ट्या हाकेंनी दारू प्यायली नसल्याचं अहवालातून स्पष्ट होतंय.
माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे, पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण. मला बीपीचा त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मला आत्ता पण माझ्या मला पाण्याचं हे झालंय, पण मी आता तुमच्या समवेत आहे ना. माझ्यावर जे आरोप आहेत ते आरोप डिपार्टमेंट बघेल, टेस्ट होतील, मेडिकल तर चुकीचं बोलणार नाही. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीला मी कुठं पळून नाही गेलेलो, मी कुठं गायब नाही झालेलो, मी डिपार्टमेंट बरोबर आहे आता.
त्यांच्या एरियामध्ये फिरत असताना त्यांना कोणी थांबून त्यांनी विचारपूस करत होते, त्यांच्या मागच्या वक्तेबद्दल काहीतरी विचारपूस करत होते असे त्यांच्याकडून त्यांनी येऊन आम्हाला आमच्याकडे तक्रार देत होते. आणि समोरच्या मराठा समाजच्या कडून त्या काही व्यक्ती आलेले आहेत, त्यांच्या म्हणणं आहे यांनी दारू पिलेले होते आणि काहीतरी बोलत होते, शिवीगाळ केली, आम्हाला मारण्याची धमकी देत होते म्हणून. आता दोन्ही आमच्याकडे आमच्या समोर आहे, त्यांच्या दोघांच्या स्टेटमेंट घेत आहे, त्यांच्या सविस्तर स्टेटमेंट घेऊन त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही पूर्णपणे चौकशी करू.
या घटनेनंतर आपल्याला जीवे ठार मारण्याचा कट रचला असल्याचा आरोप लक्ष्मण हाके यांनी केलाय. तर कालच्या राड्यामागे संभाजीराजेंचा हात असल्याचा संशयही त्यांनी व्यक्त केलाय.
मला बदनाम करण्याचा जो केविलवाणा प्रयत्न झुंडशाहीच्या जोरावर काही लोकांनी केला, त्या लोकांना माझं सांगणं आहे की लक्ष्मण हाके जर गेल्या वर्ष दोन वर्षभराच्या कालावधीमध्ये जर कुठल्या बारमध्ये, हॉटेलमध्ये, दारूच्या दुकानात जाऊन जाऊन जर दारू प्याला असेल, त्याचं एक फुटेज त्यांनी दाखवावं. काल माझ्यावर जे आरोप झाले त्या आरोपानंतर मी अर्ध्या पाऊण तासात प्रेस केलेली आहे. महाराष्ट्राला मी आव्हान केलेलं आहे आणि असे खोटे नाटे आरोप करून माझ्या तोंडी काहीही शब्द घालून मला बदनाम करण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. अशा बदनामीला घाबरणारा लक्ष्मण हाके नाही. ओबीसीची लढाई जीव गेला तरी चालेल, हा लक्ष्मण हाके ही लढाई लढत राहील. अरे राजा हसत खेळत सामोरं येईल असं वाटलं होतं, पण राजानं डायरेक्ट मारेकरी आमच्या अंगावर घातले. एक राजकीय टीका, एक वैचारिक टीका, एक ओबीसी बांधव काय म्हणतोय हे ऐकण्याऐवजी याच संभाजी भोसलेनं मारेकरी घातले अंगावरती. त्यामुळं राजे संभ छत्रपती संभाजी भोसले, राजे म्हणायला खूप वाईट वाटतं, छत्रपती संभाजी भोसले म्हणायलाही लाज वाटतं. संभाजी भोसले, मिस्टर संभाजी भोसले हे वागणं बरं नव्हं.
दरम्यान प्रकाश आंबेडकरांनी देखील लक्ष्मण हाकेंची पाठराखण केली आहे. ओबीसी नेत्यांना बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र रचलं जात असल्याचं त्यांनी म्हटलंय.
शरद पवारांनी एक चार पाच दिवसापूर्वी जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा आहे असं म्हटल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की विधानसभेमध्ये सॉरी लोकसभेमध्ये एकही ओबीसीला उमेदवारी देण्यात आली नाही, तेव्हा विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला मिळेल का याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये साशंका आहेत आणि म्हणून ओबीसी आता एकांगीत पडला अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्याला अजून एकांगीत पाडण्यासाठी, त्याच्यावरती दबाव आणि प्रेशर आणण्यासाठी, त्याला पूर्णपणे मोडण्यासाठी ओबीसीतले असणारे जे नेते पुढे आलेले आहेत त्यांना बदनाम करण्याचं असणारं षडयंत्र माझ्याही संदर्भातलं झालं, आता आपल्याला हाकेच्या संदर्भातलं त्या ठिकाणी दिसते.
मग काय, मी कालच सांगितलं नाही या विषयावर. आणि काय विषय घेतला बा सकाळी सकाळी. मी कोणाला विरोधक मानत नाही कधी, ज्याला मानायचं आहे त्याला सोडित नाही. त्यामुळे कालच सांगितलं की वैयक्तिक कोणाच्या जीवनात मी नाही पडत. वैयक्तिक जीवनात मी हे कालच सांगितलं की मी पडत नाही, मला ती सवय बी नाही, आपले संस्कारच नाहीत. आपण ज्या विषयावरती आपले वैचारिक वादविवाद संवाद आहे त्यावरती मी काम करायचं काम करतो, कारण मी तसल्या तराला लागल्यावर मी मागे सरकत नाही. त्यामुळं आपण कोणाला विरोधक मानला नाही आणि वैयक्तिक जीवनात कोणाच्या पडत नाही, कोणा तिकडे काही हो मला ते देणं घेणं.
एकीकडे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे सातत्याने उपोषण करतायत, दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून लक्ष्मण हाकेंनी लढा उभा केलाय. अशातच पुण्यातला हा राडा लक्ष्मण हाकेंची विश्वासार्हता कमी करण्यासाठी रचलेला कट तर नाही ना? Revati Hingwe, N D T V Marathi, Pune.